मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावत चालली आहे, पण या मुर्दार सरकारला याचं काही गांभीर्य नाही. प्रत्येक जिल्ह्यामध्ये मिटिंगा लावा, प्रत्येक पक्षाचे लोक मोठमोठे मेळावे, मोठमोठे सभा घेत आहेत, पण आमचा संघर्ष योद्धा मरणाच्या दारात आहे. जय शिवराय बांधवांनो, मनोज जरांगे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सकल मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून सराटे आंतरवाली येथे आमरण उपोषण चालू केलेलं आहे. बांधवांनो, आज आमरण उपोषणाचा हा तिसरा दिवस असून मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावत चालली आहे, पण या मुर्दार सरकारला याचं काही गांभीर्य नाही. बांधवांनो, आज तिसरा दिवस असून पाणी सुद्धा घेत नाहीत आणि उपचार सुद्धा नाकारलेले आहेत आपल्या संघर्ष योद्ध्याने. तरी या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सकल मराठा बांधवांना विनंती आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये मिटिंगा लावा आणि सरकारच्या विरोधामध्ये रणनीती आखवा. कारण की आपण बघत आहोत, आज महाराष्ट्रातील विरोधी पक्ष असो, सत्ताधारी पक्ष असो किंवा केंद्रातले सत्ताधारी असो किंवा विरोधी असो, प्रत्येक पक्षाचे लोक मोठमोठे मेळावे, मोठमोठे सभा घेत आहेत, पण मराठा समाजाला दिलेल्या आश्वासनाचं त्यांना गांभीर्य नाही. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो सत्ताधारी आणि विरोधकांना, ज्या बी सभा घेण्यात चालू आहेत, केंद्रीय मंत्र्याच्या सभा आयोजित करणं चालू आहेत, अहो तुम्हाला तुमच्या निवडणुकीचं पडलंय, पण आमचा संघर्ष योद्धा मरणाच्या दारात आहे. आमच्या समाजासाठी, समाजाच्या लेकरा बाळासाठी मनोज जरांगे पाटील 3 दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे, मरणाच्या दारात आहेत, पण सत्ताधारी आणि विरोधकांना त्याचं गांभीर्य नाही बांधवांनो. आणि त्यांच्या मोठ्या मोठ्या सभा छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित केल्यात आणि महाराष्ट्रभर त्यांच्या सभांचा धुमाकूळ चालू आहे. याच अनुषंगाने सर्व सकल मराठा समाजाला सांगू इच्छितो, आपण परत लढायला सावध राहा, तयारीत राहा. आणि सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, तात्काळ उपोषणाची दखल घ्या, अन्यथा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, याची गांभीर्याने नोंद सरकारने घ्यावी.